आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG SAHYADRI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG SAHYADRI NEWS, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप पेरणी झाली असून शेतकऱ्यांचे सोयाबीन पिके उगवले असताच रोह्यांसारख्या वन्य प्राण्यांकडून येथील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात पिकांचे संरक्षण करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून तात्काळ सुटका व्हावी यासाठी आज हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदारतानाजीरावमुटकुळेसाहेब यांना निवेदनाद्वारे विनंती केली आहे की वन्य प्राण्यांचा प्रश्न हा भेट विधानसभेमध्ये मांडून शेतकऱ्यांना या त्रासापासून सुटका व्हावी यासाठी आपण प्रयत्न करावे. मुख्य संपादक Dilip Gaikwad, D G Sahyadri.
DG SAHYADRI NEWS, आवाज लोकशाहीचा.